नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर आणि लाईक करा. सबस्क्राईबर करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसे एक देवाचे भजन. तुझा देव येतो तुला भेटण्यास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास. तुझा देव येतो तुला भेटण्यास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास. चंदनाचा देह उटी उगाळतो, चंदनाचा देह उटी उगाळतो, प्राणदीप माझा लावी फुलवात, प्राणदीप माझा लावी फुलवात. हात जोडितो देवा अंतरीचा श्वास, हात जोडितो देवा अंतरीचा श्वास. भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास. तुझा देव येतो तुला भेटण्यास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास. देवा तुझ्या दारी जीव फुलवाही, देवा तुझ्या दारी जीव फुलवाही, तुझी या नामाची आरती मी गाई, तुझी या नामाची आरती मी गाई. ध्यानवन्य होतो यावे सावकाश, ध्यानवन्य होतो यावे सावकाश. भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास. तुझा देव येतो तुला भेटण्यास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास. पडत्या घरात देवाचे पाऊल, पडत्या घरात देवाचे पाऊल, झाले घराचे मंदिर देऊळ, झाले घराचे मंदिर देऊळ. नित्य मज देवा तुझा सहवास, नित्य मज देवा तुझा सहवास. भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, तुझा देव येतो तुला भेटण्यास, तुझा देव येतो तुला भेटण्यास. भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास.